आज maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आळंदीचा दौरा केला. यावेळेला त्यांच्यासोबत मुरलीधर मोहोळ हे देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. या दौऱ्यामध्ये त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेतलं. ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनानंतर माध्यमांशी संवाद साधत असताना मला अतिशय आनंद झालाय की पांडुरंगाच्या आशीर्वादाने एक मोठा विजय आम्हाला प्राप्त झालाय. आज आळंदीला येण्याची आणि माऊलींचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली. प्रत्येकासाठी हा क्षण सुखाचा असतो, तो मी आज अनुभवलाय, असं मत त्यांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर इंद्रायणीच्या स्वच्छतेचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे, ते एका दिवसाचं काम नाही. येणाऱ्या काही दिवसात इंद्रायणी पूर्णपणे साफ करून शुद्ध पाणी नदीत सोडलं जाईल, असं देखील देवेंद्र फडणवीस यांनी मत व्यक्त केलंय.
आळंदीमध्ये दर्शन घेतलेलं आहे. काय भावना आहेत सर? पहिल्यांदा आलेला आहे.
मला अतिशय आनंद आहे. खरं म्हणजे पांडुरंगाच्या आशीर्वादानं एक मोठा विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे आणि त्यानंतर आळंदीला येण्याची संधी मिळाली, माऊलींचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली. मला असं वाटतं की प्रत्येकाकरता हा क्षण अतिशय सुखाचा असतो. तो क्षण मला अनुभवायला मिळालेला आहे आणि निश्चितपणे पांडुरंगाच्या कृपेने आणि आमची जी ही मोठी परंपरा आहे, खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वर माऊलींपासनं तर जगद्गुरू तुकाराम महाराजांपर्यंत हा जो आमचा वारकरी विचार आहे, या विचारानेच आपला maharashtra सातत्याने पुढे गेला आहे आणि भविष्यातही पुढे जात राहील. आणि म्हणून या विचाराची आठवण आम्हाला सातत्याने होत राहावी याकरता आजच्या भाषेत सांगायचं झालं तर आम्ही रिचार्ज घेण्याकरता या ठिकाणी येत असतो.
वा वा.
अनेकांनी आंदोलने केली, उपोषणं केली, अजून इंद्रायणी स्वच्छ नाही, काय सांगाल?
इंद्रायणीच्या स्वच्छतेचं काम चाललं आहे. आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की इंद्रायणीची स्वच्छता हा एका दिवसाचा कार्यक्रम नाही आहे. जवळजवळ सगळ्या शहरांचं, गावांचं आणि उद्योगाचं पाणी हे त्या ठिकाणी जातं. ते सगळं कॅच करून, ते सगळं शुद्ध करून आपल्याला शुद्ध पाणी इंद्रायणीत सोडायचं आहे. त्याचा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे, मागेच लॉन्च केलेला आहे. सगळ्या वेगवेगळ्या गावांना, ग्रामपंचायतींना, नगरपालिकांना, महानगरपालिकांना आपण निधी उपलब्ध करून देतो आहोत. उद्योग विभागाला देखील आपण सांगितलेलं आहे कुठलंही एफ्लुएंट जाऊ नये, पण नुसतं जाऊ नये म्हणून हे होत नाही, त्याकरता ती व्यवस्था उभी करावी लागते. ती व्यवस्था उभी करण्याचं काम हे सुरू केलेलं आहे. पुढच्या काळात ते युद्ध पातळीवर आम्ही करू.